पर्यटन म्हणून एक चांगलं केंद्र बनवण्याचा जो मानस आहे आणि ती मानस पुढे नेण्यासाठी साहेब कदाचित हा आजचा या तमाम महाराष्ट्रामध्ये मला वाटतं तलावावरती होणारा आपला हा पहिला सन्मान सोहळा असेल, त्यामुळे हा ऐतिहासिक सोहळा आहे. आणि या सोहळ्यासाठी स्टेजवरील बरोबर पुढे असणारे माझे सर्व बसलेले मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया हे सगळे ह्या इतिहासाचे नक्कीच साक्षीदार बनणार आहेत. आणि मला ठाम विश्वास आहे याच आपल्या तलावामध्ये आमचे सन्मित्र यशवंतराव मेटकरी असतील, बाळासाहेब मेटकरी असतील, आनंदराव बापू देशमुख असतील, प्रशांत देशमुख असतील, विक्रम पुजारी असेल, या सर्व तरुणांनी अनेकांनी या तलावामध्ये आपण बोटिंगचा प्रयोग करूया, सोहळा आहेच तर आता हा कार्यक्रम संपल्यानंतर सन्मानानं आणि शिस्तीनं जर आपण सहकार्य केलं तर कोल्हापूरवरून सुद्धा आपल्याला या तलावामध्ये राईड मारण्यासाठी एक आम्ही व्यवस्था केलेली आहे बंधूंनो. तर आपण नक्कीच हा आटपाडी तलाव, या आटपाडी तलावामध्ये जर बोटिंगच्या माध्यमातून पर्यटन केंद्र झालं तर आजूबाजूला चहावाले असतील, भजीवाले असतील, भेळवाले असतील, पानपुरीवाले असतील, चायनीजवाले असतील, छोटे मोठे 101 गाडे या ठिकाणी उभा करता येतील, किंबहुना 100 कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. आणि याच माध्यमातून पर्यटनाच्या माध्यमातून माझ्या या नगरपंचायत ही मातृसंस्था आहे, या मातृसंस्थेला सुद्धा कर रूप महसूल रूपानं या ठिकाणी आपल्याला उत्पन्न वाढणार आहे. म्हणजे आज आपल्या गावागड्यामध्ये आपले पै पाहुणे कोण आलं, आजी आजोबाला नातवाला जर म्हणलं कुठं न्यायचं तर त्यांना प्रश्न पडतो. तर नक्कीच मी ठाम या ठिकाणी आदरणीय पडळकर साहेब आहेत, ज्यांचं 288 आमदारांमध्ये या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांचं जादाचं प्रेम कोणावरती असेल?